माझिये बुद्धीचा खुंटला उपाय, करिसील काय पाहणे ते. सूत्रधारी तू हे सकळ चाळिता, कासया अनंता भारवाहो. वाहिले संकल्प न पवती सिद्धी, येऊ देहबुद्धीवरी नये. तुका म्हणे दुःखी करीती तरंग, चिंतू पांडुरंग आवरून. माझिये बुद्धीचा खुंटला उपाय, करिसील काय पाहणे ते. आता माझ्या बुद्धीनी चालण्याचा सगळा उपाय संपला. माझ्या बुद्धीनी चालून काही उपयोग नाही हे मला समजलं. आता तू काय करतोस ते पाहायला पाहिजे. सूत्रधारी तू हे सकळ चाळिता, सर्व जगडंबर चालवणारा तू सूत्रधार आहेस. कासया अनंता भारवाहो. आता मी माझा भार कशा करता व्हायचा? वाहिले संकल्प न पवती सिद्धी, येऊ देहबुद्धीवरी नये. मी जे जे संकल्प केले ते ते सिद्धीला गेले नाहीत असं मला समजलं. अशा परिस्थितीमध्ये देहबुद्धीवर येऊ नये हेच चांगलं. तुका म्हणे दुःखी करीती तरंग, चिंतू पांडुरंग आवरून. चित्ताचे तरंग, संकल्पांचे तरंग दुःख देतात. ते सर्व आवरून पांडुरंगाचं चिंतन आता करू, असं तुकाराम महाराज म्हणतात. माझिये बुद्धीचा खुंटला उपाय. आता माझी बुद्धी संपली. माझ्या बुद्धीने होईल असं मला वाटत होतं ते होण्याची शक्यता संपली.
बुद्धी हे खरं म्हणजे परमेश्वराचंच प्रगटन आहे. ईश्वराचं प्रगटन म्हणजे बुद्धी. तसं मन, चित्त, अंतःकरण, कोणाच्याही ठिकाणी असणारा अहंतेचा भाव हे ईश्वराचंच प्रगटन आहे, पण ते खूप अशुद्ध समजलं जातं. बुद्धी देखील ईश्वराचंच प्रगटन आहे आणि तीही अशुद्ध समजली जाते. मात्र बुद्धीच्या ठिकाणी जी शुद्धता असते, अतिशय शुद्ध बुद्धी, जिला जाणीव असं म्हणतात, ते मात्र ईश्वराचं स्वरूप आहे. ज्याला प्युअर इंटलेक्ट असं म्हणतात तो परमात्मा आहे. त्यामुळं जाणीव अथवा इंटलेक्ट हे जरी परमात्म्याचं स्वरूप असलं तरी देखील माझी जाणीव किंवा माझी बुद्धी इथं अशुद्धता येते. विनोबा म्हणतात की बुद्धी is equal to म्हणजे स्थिर बुद्धी परमात्माच, पण मतबुद्धी, माझी बुद्धी, तिथं अहंता येते आणि माझ्या बुद्धीच्या ठिकाणी जी अहंता येते त्यामुळं ती बुद्धी संकुचित होते. बुद्धी ही एकच असते ना. जसं एखादी व्यक्ती विवाद करताना म्हणते की माझ्या बुद्धीला असं असं वाटतं आणि दुसरी व्यक्ती म्हणते की माझ्या बुद्धीला अमुक अमुक वाटतं असं म्हणते. भगवंत असं म्हणतात की व्यवसायात्मिका बुद्धी ही एकेह कुरु नंदन. मात्र व्यवसायात्मिका बुद्धी ही एकच असते, तिथं माझी बुद्धी, यांची बुद्धी, यांची बुद्धी अशी गोष्ट नसते. जी फॅक्ट म्हणून आहे, वस्तुस्थिती म्हणून आहे, ती माझ्या बुद्धीला जर समजेल आणि जशी समजेल तशीच यांच्या बुद्धीलाही समजेल आणि समजली पाहिजे. एकच गोष्ट दोघांच्या बुद्धीला जर वेगळी समजत असेल तर त्या बुद्धीत काहीतरी अशुद्धता आहे. अगदी भौतिक गोष्टी देखील सर्वांच्या बुद्धीला एकाच प्रकारे समजतात, तिथं दुमत नसतं.
जसं बटण दाबलं, दिवा लागला, याचा अर्थ इलेक्ट्रिसिटीचं वहन झालं. हे माझ्या बुद्धीला समजतं तेच यांच्या बुद्धीला समजलं पाहिजे. याबाबत जर आमच्यामध्ये वाद असेल की बटण दाबल्यामुळं इलेक्ट्रिसिटीचं वहन होत नाही असं त्याच्यातला एक जण म्हणत असेल अथवा दुसरंच कारण कोणी काही सांगत असेल तर तो बुद्धीचा अहंकार समजला जातो, ती वस्तुस्थिती नसते. तुकाराम महाराज म्हणतात की माझी बुद्धी वापरत होतो, माझ्या बुद्धीचा आता उपाय संपला. मत बुद्धी अहंकार हा काही कामाचा नाही हे माझ्या लक्षात आलं. करिसील काय पाहणे ते, जिथं आपली बुद्धी संपते म्हणजे बुद्धीची अहंता संपते, अहंता विवर्जित झाल्यावर जी शेष राहते ती बुद्धी परमात्माच असते. परमात्मा जाणीव स्वरूप असं म्हटलं जातं आणि जाणीव नेणीव भगवंती नाही असंही म्हटलं जातं. नेणीवेच्या सापेक्ष जी जाणीव आहे, शहाणपण आहे, जाणण्याचा अहंकार किंवा अहंता आहे, ती परमात्म्याच्या ठिकाणी नाही. समजा हे पुस्तक आहे, हे पुस्तक मी वाचलं, हे वाचल्यामुळं मी या पुस्तकात आहे ते जाणलं, बरोबर? आणि हे पुस्तक यांनी वाचलं नाही म्हणून या पुस्तकात काय आहे याबाबत ते नेणीवेमध्ये आहेत आणि मी जाणीवेमध्ये आहे. या पुस्तकात जे ज्ञान आहे ते ज्ञान मी वाचल्यामुळं मला समजलं आणि यांनी न वाचल्यामुळे यांना समजलं नाही. यांना समजलं नाही याच्या सापेक्ष मला समजलं, पण याच्यात जे ज्ञान सांगितलेलं आहे त्या ज्ञानाचा मला जर अनुभव प्राप्त झाला, त्या ज्ञानाशी मी तदाकार झालो, तर नेणीव आणि जाणीव या दोन्ही गोष्टी दूर आहेत असं मला समजेल. ज्ञान होताच मला असं समजेल की पूर्वी जे समजलेलं होतं ते शब्दज्ञानाने समजलेलं होतं, तर्कबुद्धीने समजलेलं होतं, तो माझा अनुभव नव्हता. म्हणून अंतिम अनुभवाच्या दृष्टीने जाणीव आणि नेणीव या दोन्ही गोष्टी जरा दूरच राहतात.
माझी बुद्धीचा खुंटला उपाव, तुला जाणून घेण्यासाठी म्हणून श्रुती वाचल्या, शास्त्रांचा अभ्यास केला, गीतेचा अभ्यास केला, ब्रह्मसूत्र वाचली, पण माझी बुद्धी जोपर्यंत ते समजून घेत होती तेव्हा माझ्या बुद्धीलाच मीपणाची मर्यादा असल्यामुळं मला ते नीट समजलंच नाही. आता तो उपाय खुंटून गेला. माझी बुद्धीचा खुंटला उपाय, करिसील काय पाहणे ते. सूत्रधारी तू हे सकळ चाळिता, कासया अनंता भारवाहो. आता मला माझ्या बुद्धीची अहंता टाकून दिल्यामुळं, माझ्या बुद्धीवर विसंबून राहणं मी सोडून दिल्यामुळं मला असं लक्षात आलं की तूच सर्वांना चालवणारा, बोलवणारा, हलवणारा, प्रेरणा देणारा सूत्रधार आहेस. तोपर्यंत मला हे समजतच नव्हतं. मी पुष्कळ भार वाहत होतो. भार वाहतात, संसारी मनुष्यच भार वाहतो असं समजू नका. तो तर वाहतोच वाहतो. माथा प्रपंचाचे ओझे घेऊन म्हणे माझे माझे, बुडताही न सोडी पुंजे कुळाभिमाने, असं समर्थांनी जे म्हटलेलं आहे. काही काही भ्रम असतात आणि प्रपंच हा अनंत भ्रमांनी भरलेला आहे. आपल्या शक्तीविषयीचा भ्रम, आपल्या कर्तृत्वाविषयीचा भ्रम, आपण कर्म केल्यावर त्याचं फळ आपल्याला तसंच मिळेल असं वाटणं, अशा प्रकारचा भ्रम, आपल्या आपल्या मुलांविषयीचा भ्रम, मी असा एक विनोद वाचला होता की कुलगुरू प्राध्यापकाला सांगताहेत की जी मुलं मोर्चा घेऊन आलेली होती त्याच्यात दगड मारणारा मुलगा तुमचा होता, माझ्या दिशेने दगड आला. तर प्राध्यापक म्हणतात, तुम्हाला दगड लागला? ते म्हणाले, नाही, थोडक्यात मी वाचलो. मग तो माझ्या मुलांनी निश्चित मारला नसेल. आपल्या मुलांच्या सगळ्याबाबत आपल्याला जो ज्या ज्या तऱ्हेने आपण अहंता वागवत असतो, आपल्या घराच्या संबंधी, कुळाच्या संबंधी असणारी आपली अहंता, असे असे अनेक प्रकारचे भार आपण वाहतच असतो. पण प्रपंची मनुष्य भार वाहतो हे जसं खरं आहे, तसं परमार्थी मनुष्य देखील सांगता सांगता भारच व्हायला सुरुवात करतो. प्रपंची प्रपंचाचा भार वाहत असेल तर परमार्थी मनुष्य परमार्थ चालवण्याचा भार व्हायला सुरुवात करतो. हा भार टाकून दिलेला आहे असे विरळा. जसं सगळा दासबोध लिहून झाल्यानंतर समर्थ म्हणतात की सकळ करणे जगदीशाचे आणि कवित्वची काय मानुषाचे, ऐसिया अप्रमाण बोलण्याचे काय घ्यावे. ओवीबद्ध एवढा 200 समास, 20 दशक आणि अशा प्रकारचा ग्रंथ लिहून झाल्यानंतर आपण हे केलं या भारापासून ते मुक्त झाले. त्यामुळं प्रत्येक वेळेला परमार्थी व्यक्ती हा भारच वाहते असं नाही, पण असे अस्सल संत आपल्याला उदाहरण म्हणून आहेत. एरवी आपण परमार्थ करण्याचाही भारच वाहतो. रामकृष्णांची आणि एका मोठ्या साधूंची एका धर्मशाळेमध्ये भेट झाली.
रामकृष्ण आणि ते साधू एकमेकांमध्ये काय बोलतात याच्याबद्दल शिष्यगणांना फार उत्सुकता होती. अर्धा तासपर्यंत ते एकमेकांशी बोलले आणि रामकृष्ण बाहेर पडले. खाली मान घालून जात असताना रामकृष्णांना मुलांनी असं विचारलं की ते काय म्हणत होते, ते कसे आहेत? तेव्हा रामकृष्ण म्हणाले की ते अतिशय चांगले गृहस्थ आहेत, त्यांनी काम देखील खूप चांगलं उभं केलेलं आहे, फक्त ते शेवटचं वाक्य जर बोलले नसते तर बरं झालं असतं. काय म्हणाले? ते म्हणाले की आता एव्हाना 10,000 शिष्य झालेले आहेत असं म्हणाले. आहे गोष्ट अतिशय सूक्ष्म, पण आपला शिष्यवर्ग एवढा मोठा वाढला याचा भारच ते वाहत होते. सूत्रधारी तू हे सकळ चाळिता, कासया अनंता भारवाहो. आपल्याकडे जे दिलेलं आहे ते कोणीतरी दिलेलं आहे, कोणीतरी दिलेलं आहे ते नम्रतेने आपण करतो आहोत, हे सुटून आपण करतो आहोत असा भाव निर्माण झाला. तिथंच ते म्हणतायत, माझी बुद्धीचा खुंटला उपाव, करिसील काय पाहणे ते सूत्रधारी तू हे सकळ चाळिता, कासया अनंता भारवाहो. हा भार नको. वाहिले संकल्प न पवती सिद्धी, येऊ देहबुद्धीवरी नये. आपल्या मनामध्ये जे संकल्प येतात ते सगळे सिद्धीला जर गेले तर आपण देहबुद्धीवर आहोत की परमार्थामध्ये आहोत हे समजेनासं होईल. यशाची देखील एक धुंदी चढेल. विनोबा असं म्हणतात की मी जे जे संकल्प करतो त्या संकल्पापैकी मी असं आत्तापर्यंत पाहिलेलं आहे की 50% संकल्प यशस्वी होतात आणि 50% संकल्प आहेत तर ते अयशस्वी होतात, त्याच्यात यश मिळत नाही. जे 50% यशस्वी होतात त्यामुळं पुढं काम करण्याची मला प्रेरणा मिळते आणि जे 50% अयशस्वी होतात त्यामुळं मला अहंता येत नाही, असं ते म्हणतात. वाहिले संकल्प न पवती सिद्धी, येऊ देहबुद्धीवरी नये. आपण देहबुद्धीवर येऊ नये म्हणून भगवंत नाना प्रकारच्या योजना करतो असं साधकांनी समजावं जेव्हा त्याला धक्का बसेल कोणत्याही गोष्टीत.
तेव्हा भगवंताची आपण देहबुद्धीवर येऊ नये ही योजना यात दिसतीये असं आपण समजावं. कारण धक्का बसला की झोप उडते, धक्का बसला की तळमळ निर्माण होते, धक्का बसला की व्यग्रता येते. आपला परमार्थ काय होता हेही समजून जातं. पण मुख्यतः देहबुद्धी टाकून देण्यासाठी हे घडलेलं आहे, झालेलं आहे असं समजून सावध होऊन परमार्थ अजून चांगला करावा. ज्याबाबत धक्का बसला, ज्याबाबत अपयश आलं, त्याबाबत सुधारायचा जरूर प्रयत्न करावा. पण आपली देहबुद्धी किती आहे अजून शाबूत हे समजण्यासाठी या घटना आहेत असं साधकांनी समजावं. तुकाराम महाराज तेच सांगतायत, वाहिले संकल्प न पवती सिद्धी, जे बाळगलेले संकल्प आहेत ते सिद्धीला जात नाहीत माझे. हे मी देहबुद्धीवर येऊ नये म्हणून झालं असावं असं तुकाराम महाराज म्हणतात. तुका म्हणे दुःखी करीती तरंग, चिंतू पांडुरंग आवरून. देहबुद्धीवर येतो माणूस, त्यामुळे मग दुःखीही होतो, त्याला दुःखाचा स्पर्श होतो. पण हे सगळे तरंग आवरून पांडुरंगाचं चिंतनच आपण करावं असा निर्वाळा माझं अंतर्मन मला देत आहे असं तुकाराम महाराज म्हणतात. साधकाला अतिशय उपयोगी, कोणीही झाला तरी याच्यातून वजा नसतो. तुकाराम महाराजांचे हे अभंग अशा करता खूप उपयोगी आपल्याला आहेत, कारण त्यांचं सगळं जीवन प्रयोगातून गेलं. त्यांचे मनोभाव त्यांनी अशा करता लिहून ठेवले की ते सद्गुरूंकडे एरवी प्रगट केले असते, पण सद्गुरू नव्हते, देहधारी सद्गुरू नव्हते. असं असल्यामुळं त्यांना जे जे वाटलं ते उत्कृष्ट काव्यशक्तीमुळे लिहून ठेवलं गेलं. त्याचा आपल्याला फार उपयोग होतो. जवळपास प्रत्येक साधक याच्यातल्या अनेक अभंगांमध्ये कोणत्या ना कोणत्या तरी भावातून, मनस्थितीतून प्रवास करतच असतो. पण ते आपल्यापर्यंत आले ही भाग्याचीच गोष्ट आहे असं वाटतं. ठीकठाक राहण्यासाठी त्याचा खूप उपयोग होतो. चला मंडळी, बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय, परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय, परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय, सब संतन की जय, जय जय रघुवीर समर्थ.
हरी हरी हरी.
श्रीराम. <clears throat> Shri Dnyandev पाठातील सुरुवातीचे मंगलाचरणाचे अभंग आता सद्भक्त सौभाग्यवती वंदना पातकर म्हणतील.
मी सांगते, माझ्या मागे म्हणा. आवडे निरंतर हेची ध्यान, मकर कुंडले तळपती श्रवणी, मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. तुळसी हार गळा कासे पीतांबर, आवडे निरंतर हेची ध्यान, रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी. रूप पाहता लोचनी सुख झाले वो साजणी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. बहुता सुकृतांची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. म्हणून विठ्ठली आवडी, म्हणून विठ्ठली आवडी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. सर्व सुखाचे आगर, सर्व सुखाचे आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो हा माधव बरवा. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण हरी. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. परमहंस सद्गुरु Swami Makarandnath महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.